बातमी पनवेलमधून. पनवेलमध्ये फुटपाथवर नवजात अर्भक आढळलेला आहे. त्याचबरोबर रात्रभर बाळ फुटपाथवर रडत असल्याची माहिती समोर आली आहे. नागरिकांनी पनवेल शहर पोलिसांच्या ताब्यात हे अर्भक दिलंय.
पनवेलमधील तक्का परिसरात आज एक हृदयद्रावक घटना घडलेली आहे. एका अज्ञात व्यक्तीने या तक्का परिसरामध्ये बास्केटमध्ये एक नवजात अर्भक सोडून दिल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. मात्र या बाळाला ज्यांनी सर्वप्रथम पाहिलं आणि रुग्णालयात नेलं ते आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा, कुठे काम करता?
अ, माझं नाव अभिजित विक्रम भवर. मी पनवेल महानगरपालिकामध्ये स्वच्छता निरीक्षक म्हणून काम करतो.
ही जी घटना आहे किंवा हा जो अर्भकाला एका बास्केटमध्ये ठेवून दिल्याची घटना घडलेली आहे, कधी लक्षात आलं आणि आपण त्याला पुढे मग हॉस्पिटलमध्ये नेल्याचं एक कळतंय?
सकाळी साडेसहा वाजता आम्ही दैनंदिन साफसफाईच्या कामानिमित्त पाणी करायला टाक्यामध्ये फिरत असताना आम्हाला पब्लिक गोळा दिसली. तर आम्ही तिथे जाऊन अ, विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की एक लहान मुलाला इथं आणून कोणतरी ठेवले बास्केटमध्ये. तर तसं समजतं तर आम्ही पनवेल पोलीस स्टेशनला हेल्पलाईनला त्यांना कळवलं की असं असं आम्हाला बाळ सापडलेलं आहे, तुम्ही या. मग इथून आम्हाला सांगितलं आम्ही पाच दहा मिनिटात पोहोचतो. मग तोपर्यंत बाळ रडत होतं म्हणून आम्ही त्याला उचललं आणि बाजूच्या सिद्धी क्लिनिक म्हणून गेलो, तिथं आम्ही हे केलं. त्याच्यानंतर नर्सने चेक वगैरे केलं, त्यांनी सांगितलं बाळ चांगल्या स्थितीमध्ये किंवा काही हे नाही आहे.
त्या परिसरातल्या सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली जाते. मात्र या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक बुरखा परिधान केलेली महिला त्या ठिकाणी संशयास्पद फिरत असलेल्या या ठिकाणी दिसून येत आहे. सर्व पोलीस यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेली आहे. त्या बाळाच्या आईचा शोध घेतला जातो आहे, त्याचबरोबर त्या बाळाची देखील पोलिसांकडून काळजी घेतलेली जात आहे. साहिल रेळेकर, Jai Maharashtra News, Panvel.
यांना यांना अर्भक इथे मिळाला सकाळी सहा वाजता साडेसहा वाजता. अतिशय चांगल्या घराण्यातलं कुठलं तरी असावं, म्हणजे उच्चभ्रू लोक आहेत, कारण त्यांनी इंग्रजीमध्ये याची चिठी येतात लिहून ठेवले की आम्हाला मला हे परवडणार नाही तिला सांभाळणं, म्हणून मी तिला इथे सोडते आणि पुढच्या भविष्यात तिला कधी कोणीतरी मी घेऊन जाईन, परत एकदा परत नाही, तिला कोणीतरी नीट सांभाळा. त्याकरता सेरेलॅक आणि बरोबर दुधाची बाटली या सगळ्या गोष्टी ठेवल्या. तर यांचं मोठं अभिनंदन आहे. या लोकांचा खरा आपण सत्कार करायला पाहिजे. या बाई बाई या रेणुबाई या या रेणुबाई आणि यांनी हे मोठं काम केलंय की पोलिसांची वाट न बघता यांनी स्वतः या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांना आणलं.